नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून गजापूर आणि विशाळगडाची पाहणी. व्यावसायिक अतिक्रमणं काढली जातील, पण कोणत्याही घराला हात लावला जाणार नाही, पवार यांचा निर्वाळा. राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी काँग्रेसकडून खासदार श्रीमंत शाहू महाराज यांची ढाल केली जात असल्याचा खासदार धैर्यशील माने यांचा दावा. Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. पंचगंगेची पाणी पातळी 25.5 फुटांवर. जिल्ह्यातील 49 बंधारे पाण्याखाली. पुढील 2 दिवस मध्यम ते तीव्र पावसाचा अंदाज. लाडक्या बहिणी पाठोपाठ आता लाडक्या भावासाठी राज्याच्या तिजोरीचा दरवाजा उघडला. बेरोजगार तरुणांना मिळणार दरमहा 6 ते 10 हजार रुपये भत्ता. आणि माजी खासदार इम्तियाज जलील Kolhapur आत येऊन शांतता बिघडवणार असतील तर शुक्रवारी Kolhapur बंद ठेवून जशास तसे उत्तर देण्याचा सकल हिंदू समाजाचा इशारा.